पण आमचे पाय या.
आणि अधिवेशनात अभिनेता पुष्कर श्रोत्री जे आहे आपलं मत मनोगत व्यक्त करताना दिसत होता. यानंतर बघूयात Sharad Pawar, उद्धव ठाकरे आणि Raj Thackeray यांना खेळवत आहेत. मनसेच्या बदलत्या भूमिकेवरती भाजप प्रवक्ते गणेश हाकेंनी प्रतिक्रिया दिली आहे. शिवसेनेचा मतदार वळवण्यासाठी Sharad पवारांची ही राजकीय खेळी असल्याचा आरोप भाजप प्रवक्ते गणेश हाके यांनी केला. त्यांनी असं म्हटलंय की Sharad Pawar हे Raj Thackeray आणि उद्धव ठाकरेंना खेळवत आहेत. आज मनसेचं महाअधिवेशन पार पडतंय. या महाअधिवेशनामध्ये सगळ्यांना जी उत्सुकता होती की मनसेचा ध्वज बदलतोय, मनसेचा ध्वज हा भगवा होतोय, रंग बदलला पण भविष्य बदलणार आहे का, असे अनेक प्रश्न उपस्थित होत असताना आज अखेर मनसेने आपला भगवा ध्वज समोर आणला आणि त्याचबरोबर मनसेमधलं पुढलं नेतृत्व Amit Thackeray यांना देखील समोर आणण्यात आलं. आणि त्याचवेळी Raj Thackeray यांनी थोडक्यात आपलं मनोगत व्यक्त केलं. त्याच्यावरती ध्वजावरती राजमुद्रा बघायला मिळाली. पण मनसे आता हिंदुत्वाची स्पेस कॅप्चर करण्याचा म्हणजे ती पूर्णपणे व्यापण्याचा प्रयत्न करतोय, कारण आता शिवसेना सेक्युलर पक्षांबरोबर गेलेली आहे, तिने हिंदुत्वाची कास सोडलेली आहे असे आरोप आता शिवसेनेवरती होताना दिसत आहेत. आणि शिवसेनेची ही स्पेस मनसेने व्यापली आहे असं म्हटलं जात असताना यात भाजपचे प्रवक्ते गणेश हाके यांनी असं मत व्यक्त केलं किंवा असा आरोप केला. त्यांनी असं म्हटलंय की Sharad Pawar हे Raj Thackeray आणि उद्धव ठाकरे दोघांनाही खेळवतात, ते राजकारण करतात आणि शिवसेनेचा मतदार हिंदुत्वाच्या नावाने Raj ठाकरेंकडे वळवण्याचा प्रयत्न करतायत असं त्यांनी म्हटलेलं आहे. अधिक माहिती जाणून घेऊयात आमचे प्रतिनिधी स्वाती लोखंडे ढोके आपल्या बरोबर आहेत. स्वाती, गणेश हाकेंनी नेमकं काय म्हटलंय?
खरं तर गणेश हाके यांनी अत्यंत गंभीर आरोप लावले Sharad Pawar. त्यांचं असं म्हणणं आहे की Raj Thackeray आणि त्यांचा पक्ष याची जी आता त्यांची जी आता पक्षाची प्रतिमा बदलण्याची जी काही कसरत सुरू आहे ती ते सगळं एक राजकीय षडयंत्र आहे आणि हे राजकीय षडयंत्र कोणाचं तर ते Sharad पवारांचं आहे. गेल्या अनेक दिवसांमध्ये Sharad Pawar हे उद्धव ठाकरे आणि Raj Thackeray यांना खेळवत आहेत आणि या दरम्यान जी काही शिवसेना ही आता हिरवी झालेली आहे म्हणजे सेक्युलर झालेली आहे, त्यामुळे जो काही वोटर आहे जो दुःखी झालेला आणि जो वळणारा तो इतरत्र कुठे वळू नये म्हणून ही सगळी खेळी केलेली आहे Sharad पवारांनी, असा फार मोठा आरोप जो आहे गणेश हाकेंनी केलेला आहे.
धन्यवाद स्वाती या सगळ्या माहितीबद्दल. गणेश हाकेंनी काय आरोप केल्याचं आपण बघतो, Sharad Pawar Raj Thackeray आणि उद्धव ठाकरेंना खेळवतायत, राजकारण करतायत ते असं त्यांनी म्हटलंय. बघूयात त्यांनी नेमकं काय म्हटलंय, त्यांची प्रतिक्रिया पाहूयात प्रत्यक्ष.
गेल्या एक आपण 6-7 महिन्याचं महाराष्ट्रातलं जर राजकारण जर बघितलं तर आपल्याला लक्षात येईल की Raj Thackeray असतील काय किंवा उद्धव ठाकरे काय असतील काय, या दोघांनाही खेळवण्याचं काम कोण करतंय हे सगळ्या महाराष्ट्राला माहीत आहे. Sharad Pawar ह्या दोघांनाही खेळवण्याचं काम करतायत. शिवसेना ही हिरवी बनलेली आहे, त्यामुळं जो शिवसेनेकडे असलेला जो काही हिंदू वोटर आहे तो डायव्हर्ट दुसरीकडे न होता अन्य ठिकाणी कुठंतरी व्हावा, म्हणजेच मनसेकडे व्हावा. आणि म्हणून मनसेच्या या विचारांमध्ये बदल करण्याचं मला असं वाटतं काम हे एक राजकारणाचा षडयंत्राचा भाग आहे आणि याच्या मागे Sharad Pawar आहे.
यानंतर आणखीन एक ब्रेकिंग न्यूज अशी आहे की भाजप सरकारच्या काळात ज्या नेत्यांचे फोन टॅपिंग आणि स्नूपिंग करण्यात आले होते त्याची चौकशी आता महाविकास आघाडी सरकारने सुरू केली आहे. महाराष्ट्र सायबर सेल याची चौकशी करणार आहे. उद्धव ठाकरे, संजय राऊत, Sharad Pawar आणि काँग्रेस राष्ट्रवादीच्या नेत्यांचे फोन टॅप करण्यात आले होते. नुकताच दिग्विजय सिंग यांनी याबद्दलचा गंभीर आरोप केला होता की भाजप सरकारने फोन टॅपिंग आणि स्नूपिंग केलं, त्यानंतर चौकशीचे आदेश देण्यात आले. अधिक तपशील आपण जाणून घेऊयात. आमचे प्रतिनिधी सागर कुलकर्णी आपल्या बरोबर आहेत. सागर, काय माहिती याबद्दल?
गृह मंत्रालयाच्या वतीने देण्यात आलेली जी माहिती आहे त्यानुसार सायबर सेलला या संदर्भात चौकशीचे आदेश दिलेले आहेत. विशेष म्हणजे काही दिवसांपूर्वीच दिग्विजय सिंग काँग्रेसचे ज्येष्ठ नेते आहेत, यांनी प्रश्न ट्विट करून या संदर्भात मुद्दा छेडला होता की ज्यावेळेस राज्यामध्ये भाजपाचं सरकार होतं त्यावेळेस आघाडीतल्या अनेक नेत्यांचं फोन टॅपिंग केलं जात होतं आणि लक्ष ठेवलं जात होतं. नेमका याच मुद्द्यावरून आघाडीमध्ये आता काही नेत्यांनी या संदर्भात चौकशीची मागणी देखील केली होती. अर्थात या संदर्भात अधिकृतरित्या थेट माध्यमांसमोर कुणीही प्रतिक्रिया दिली नाही आहे, पण सायबर सेलच्या वतीने सायबर सेल जे गृह मंत्रालयाच्या अंतर्गत येतं त्यांना मात्र गृह मंत्रालयाच्या वतीने या संदर्भातील चौकशी करावी आणि त्याच्या मागे नेमकं कोण होतं याचा तपास करावा असे आदेश दिल्याचं समजतंय.
धन्यवाद सागर या सगळ्या माहितीबद्दल. फोन टॅपिंग आणि